सादर झालो आहे. मी माझी नवी आक्करबोट्या नावाची कादंबरी तिचं कथन करत असतो. आत्तापर्यंत सतरा भाग झालेले आहेत. आपण आठ अठराव्या भागात प्रवेश करत आहोत आणि ही कादंबरी म्हणजे हे कथन मी दर बुधवारी, शुक्रवारी आणि रविवारी करत असतो. तर आजचा रविवार आहे, त्यामुळे आपण अठराव्या भागाचा आज विचार करतो आहोत आणि मी लगेच कथानकाला सुरुवात करतो. आपण असं पाहिलं की मागच्या हप्त्यामध्ये रत्नाला दिवस गेले या गोष्टीवरून सासूनं तिचा छळ केला आणि सासूनं मग वंदनाला जाऊन सांगितलं की याचं आठ दिवसात हे जिकडे तिकडं करून टाक. पण वंदनानं त्या गोष्टीत ध्यान दिलं नाही. तिनं उलट रत्नाला, तिच्या नवऱ्याला म्हणजे नारायणला, सासऱ्याला हे पटवून दिलं की हा नारायणचा गर्भ आहे, नारायणचा वंश आहे आणि तो आपल्याला वाढवणं आवश्यक आहे. सासू जरी काही म्हणत असेल तरीही. आणि मग या पद्धतीनं सारं पुढं या तिघांनी तिची काळजी घेतली. अर्थात तरी पण घरात सासूचा जो जो त्रास होत होता तो तो सगळा रत्ना सहन करत होती. आता काय त्रास होता सासूचा? सासूचं घालून घालून पाडून बोलणं हे तर सतत होतंच, त्यात काही वादच नव्हता. उठल्या पडल्या ती तिला काय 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 बोलत होती, म्हणजे खरं म्हणजे उच्चारता येणार नाही किंवा कानाला ते ऐकावंसं वाटणार नाही असं काही काही बोलत होती. नुसतं तिलाच बोलत होती असं नाही, तर तिच्या मायलासुद्धा काही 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 म्हणत होती. आणि ते ऐकून मग रत्नाचा दिमाग सरकत होता. पण वंदनानं तिला दिलेला जो गुरुमंत्र होता की तोंडात डिगाचा लाडू ठेव, म्हणजे तोंड काहीही झालं तरी उघडायचं नाही. आणि मग ती तसंच वागायची. मायला काही म्हणो, बापाला काही म्हणो, तिला काही म्हणो, वंदनाला काही म्हणो किंवा नारायणला काही म्हणो, सासऱ्याला काही म्हणो, ती कशावरच ध्यान देत नव्हती. आणि मग वंदनानं तिचा गर्भ पाडला नाही म्हणून मग तिचा गर्भ कसा पाडता येईल याची पण तिची कोशिश सुरू होते. काही बाई काही बाई काही बाई खायला ती देऊ पाहत होती, पण रत्ना टाळत होती. रत्ना मोठी हुशार होती, ती काही खात नव्हती.
तर ही काही खात नाही हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा एकदा तर सासूनं जबरदस्ती तिच्या तोंडात पपईच्या फोडी कोचायचा प्रयत्न केला. एक दोन फोड नाईलाजानं तिला गिळावी लागली किंवा खावी लागली, तर तेव्हा तिला चिंता वाटली की तेवढे एक दोन फोडीनं आपल्या लेकरावर, आपल्या गर्भावर काय परिणाम होतो का. ती जाऊन मग वंदनाला भेटली. तेव्हा वंदना म्हणाली की आता तुला पाचवा सहावा महिना सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे तू काय अशी चिंता करू नको, एकाएकी आतातले त्या गर्भाला काही होत नाही. आता दिवस दिवसागणिक गर्भ वाढत होता हम्म आणि रत्ना छळाला जास्तीत जास्त बळी पडत होती. आता छळ वेगळा सुरू झाला होता. एकदा तर कशाहून तरी काहीतरी झालं आणि सासूनं तिला दरवाजाच्या मधात लोटलं आणि कचा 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 तिचं पोट दाबलं, म्हणजे जेणेकरून तिच्या पोटातल्या गर्भावर काही परिणाम होईल. अर्थात रत्नालाही चिंता वाटली की काही होईल का, पण काहीही झालं नाही. दुसऱ्यांदा ती पाठीमागच्या आवारात भांडे घासत बसलेली असताना काहीही कारण नाही, काहीही कारण नाही, सासू आली आणि तिनं पाठीत दोन लाता घातल्या. ती भांड्यावर पडली. बरं झालं एखाद्या परातीचा कोपरा तिच्या पोटाला रुतला नाही. आता तेव्हापासून ती सावध राहू लागली की ही अंगात आल्यासारखं एकाएकी अंगावर येते आणि आपल्याला मारते. आणि तिच्या त्या सावधपणामुळे मग सासूचं असं काही फारसं चालेना. दिवसामागून दिवस जाऊ लागले आणि तिकडे ह्या गोष्टी तिच्या आईला, रत्नाच्या आईला, बापालाही कळत होत्या की रत्नाला दिवस गेले हे ऐकल्यावर तर त्या दोघांनाही आनंद झाला होता. म्हणजे ते कोणाकडून ऐकलं तर वंदना दोन तीनदा रत्नाच्या माहेराला वेगवेगळ्या कारणानं गेली होती आणि घरी जाऊन ती तिच्या मायची भेट घेत असे आणि तिची माय देवाला नवस करत होती की बाबा शार्दूल बुवा, तुले पाच रुपयाचे ऊळ फुटाणे वाटेन रे, पण माया या लेकराचं हे बाळातपण सुखरूप होऊ दे.
अशा कितीतरी नवस कितीतरी नवस तिनं केले. अर्थात तिचा बाप काही नवस बिवस करण्याच्या भानगडीत पडत नव्हता, पण लेकीची काळजी अर्थात त्याला होती. पण मग हानमारीच्याही गोष्टी ऐकूयात. बायका एकाचं दोन येऊन सांगत, म्हणजे वंदनाच त्या गावात येऊन सांगत होती असं नाही, काही इकड्या तिकड्या बाया त्या गावच्या रत्नाच्या गावच्याही बाया येऊन एकाचं दोन सांगत होते. तेव्हा तिच्या आईला मोठी काळजी वाटायची. तिला वाटायचं माय महा नाजूक लेकरू, नेमकं शाळेतून बाहेर पडलं आणि लग्न झालं आणि त्याच्या नशिबात हे आलं. पण लग्न झाल्यावर काही दिवस मात्र सुदे गेले आणि तिचा नवरा मेला. पहिला नवरा मेला, दुसरा नवरा देरच ते करून दिला. तेव्हापासून तिचे येले सुरू झाले. आणि मग त्या एका गोष्टीहून ती रत्नाच्या बापाला कधी कधी बोलायची की तुम्ही तुम्हीच घाई केली, नसलं ते लोडणं माझ्या लेकराच्या गळ्यात घातलं तुम्ही. तिचं काय असं वय झालं होतं का? तुम्हाला काय भेव वाटलं तिचं की ती कोणाचा हात धरून पळून जाईल? इतक्या लवकर लग्न करून बसले. बापाचाही बरोबर होतं, परिस्थिती नव्हती तशी. रत्नाच्या मामानंच तो योग जुळून आणला. हुंडा म्हणून द्यायचं काही काम पडलं नाही. उलट नवरदेवच म्हणला की मी लग्नासाठी तुम्हाला काही मदत करीन. आणि त्या गोष्टीला रत्नाचा बाप भाळला आणि त्याच्यामुळे मग रत्नाचं लग्न, हा तिचं लग्नाचं वय नव्हतं. मॅट्रिक म्हणजे काय पंधरा सोळा वर्ष हे वय, आणि हे काही वय लग्नाचं नव्हतं, तरी पण मग बापानं ते लग्न करून दिलं. आता त्याला काय माहीत की तिचा हे नवरा पुढं चालून मरल आणि नसले ते ती तांबे होतील. त्यातही मग आता भर पडली तिला गर्भ राहण्याची. दुसरं लग्न करून दिलं देरा संग, तिथं गोष्ट होतीच, सासूचा राग त्याच्यावर होताच, पण मग तिला गर्भ राहिला आणि सासू म्हणते की तो गर्भ नारायणचा नाही, म्हणजे जवायचा नाही. आता काय करावं? पण अशातही रत्नाच्या मायला वाटलं की कमीत कमी किमान आपण सातव्या महिने रत्नाला माहेरी आणू आणि सातव्या महिन्याची साडी तिला नेसू.
तसं फारसं रत्नाला आणणं नेणं या भानगडीत ते पडत नव्हते, कारण सासूचा स्वभाव खऊट होता हे माहीत होतं. ती पाठवलंच याचाही भरोसा नव्हता. पण तरी मायची माया असते ना, तिच्या मायला वाटत होतं की त्या निमित्तानं येईल, दोन दिवस राहील, काहीतरी आपण तिला खाऊ पिऊ घालू. आणि म्हणून मग बाप आणायला गेला. पाहुणा आला, बाप आला, त्याचं रत्नाला समाधान झालं, कौतुक वाटलं, आनंद झाला, पोट भरून आलं तिचं. आणि तिच्या सासऱ्यालाही आनंद झाला की चला युवाई आला. आनंद कोणाला नाही झाला? सासूला. ती नाक मोडून कोपऱ्यात जाऊन बसली होती पलीकडं. माझा संध्याकाळी जेवणं खावणं झाले आणि रत्नाच्या बापानं गोष्ट काढली की म्हणलं रत्नाची माय म्हणे रत्नाले घेऊन या दोन दिवसासाठी, तिला साडी नेसवायची सातव्या महिन्याची. पाहुण्यानं म्हणजे रत्नाच्या बापाने ही गोष्ट रत्नाच्या सासऱ्याला म्हणली. तसं रत्नाचे रत्नाच्या सासऱ्यानं <coughs> सासूला उद्देशून म्हणलं, का हो पाहुणे काय म्हणतात, रत्नाला नेऊ का म्हणतात. तशी रत्नाची सासू एकदम फणकारली आणि म्हणली, मले काय विचारता, ती माही कोण आहे, पाठवायचं असेल तर पाठवा, साडी नेसवायले पाठवा का तिकडं कोणाच्या खाली घालायले पाठवा. तिनं असं म्हणलं आणि सासरा एकाएकी सणान पेटून उठला. त्यानं जोरानं नारायण असं म्हणत दात खाऊन तिच्या अंगावर गेला. तिला लाथ घालणार तो रत्नाच्या बापानं सासऱ्याला आवरलं. पण त्याचा राग इतका की तो सासऱ्याच्या बाप सासरा बापाच्या हातातूनही सुटण्याचा प्रयत्न करू लागला आणि सासूच्या अंगावर जाऊ लागला. रत्नानं आणि रत्नाच्या बापानं दोघांनाही त्याला तकत पोसावर आणून बसवलं. रत्नाचा बाप म्हणला, पाहुणे हो इवाई, काही गोष्ट मनावर घेऊ नका.
मला काहीच वाटलं नाही त्याच्या बोलण्याचं. त्याचा राग साहजिक आहे, असते, बायाचे राग असतात, आपण समजून घेऊ. रत्नानंही गिलासभर पाणी आणलं, सासऱ्याला दिलं. सासऱ्यानं बाहेर जाऊन गुळणा केला, तोंडावून पाणी फिरवलं, बरं वाटलं. पण मग एकाएकी सासऱ्याचा हुंबरडा भरून आला आणि बोलता बोलता तो रडत रडत म्हणू लागला की ही काय बोललेली माही बायको, किती माही सून सुदी आहे, ती कोणाच्या खाली कशाला जाईल, कशाला जाईल, काय करू देवा, महानशिबात हे असं शिप्तर आलेलं आहे, शिप्तर, याला कोण्याच माणसाची किंमत कळत नाही, याच्यापेक्षा तर ही मेलेली बरी. असं सासऱ्यानं म्हटलं की पुन्हा ती आणखी तावानं म्हणली की हो हो जातो मी, मरायलाच जातो, समजायलेच महाकटाळा आलेला आहे घरात. आणि तसं म्हणून ती उठून पाठीमागच्या आवारात गेली. अर्थात आवारातून बाहेर पडता येणार नव्हतं, त्यामुळे ती काही तिकडं काही करणार नाही याची सर्वांना खात्री होती. पण घरातलं वातावरण बिघडलं होतं. बिघडलं होतं म्हणजे नासलं होतं. आणि तेही कोणासमोर, तर रत्नाच्या बापासमोर. रात्रभर कसा तरी रत्नाचा बाप राहिला. रात्रभर रत्ना नारायणच्या कुशीत रडत होती. दुसऱ्या दिवशी बापाला तिनं वाटी लावलं आणि पुन्हा मग तिच्या गळ्यातून हुंदके बाहेर पडू लागले. मित्रांनो, हा भाग सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा.
चांगली म्हणते अर्चना.
पुढचा भाग पुन्हा बुधवारी. तोपर्यंत.
चांगली म्हणजे.